B न्यूजमध्ये आपलं पुन्हा स्वागत. आता बातम्या पाहूया विस्तारानं. राष्ट्रीयकृत बँकांनी यंदाच्या खरीप हंगामासाठी शेतकऱ्यांना पीक कर्ज देताना सिबिल स्कोरची अट लावू नये. असा प्रकार आढळल्यास संबंधित बँकांविरुद्ध एफआयआर दाखल केला जाईल, असा सज्जड दम उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलाय. याचबरोबर खतांचं लिंकिंग केल्याबद्दल केवळ कृषी सेवा केंद्रावर कारवाई केली जात होती, मात्र आता खतांचं लिंकिंग करणाऱ्या कंपन्यांवरही कारवाई केली जाईल, असंही नामदार फडणवीस यांनी स्पष्ट केलंय. त्यामुळं राज्यातील अल्पभूधारक शेतकऱ्यांना पीक कर्ज मिळण्याचा मार्ग सुलभ झालाय. यंदाच्या खरीप हंगामाच्या पार्श्वभूमीवर राज्यस्तरीय बँकर्स समितीची 163वी बैठक मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार यांच्यासह अन्य मंत्र्यांच्या उपस्थितीत पार पडली. बैठकीत रिझर्व्ह बँक, नाबार्ड आणि इतर राष्ट्रीयकृत बँक अधिकारी सहभागी झाले होते. बैठकीनंतर नामदार फडणवीस यांनी निर्णयांची माहिती दिली. यामध्ये पीक कर्ज देताना राष्ट्रीयकृत बँकांनी शेतकऱ्यांच्या सिबिल स्कोरची अट ठेवून पीक कर्ज देण्यास टाळाटाळ करू नये, अन्यथा अशा बँकांच्या विरोधात एफआयआर दाखल करण्याची कारवाई केली जाईल, असा सज्जड इशारा दिला.
आज आम्ही रिझर्व्ह बँकेच्या प्रतिनिधींना, स्टेट बँकर्स कमिटीला हे सांगितलेलं आहे की प्रत्येक वेळी तुम्ही या बैठकीत सांगता की शेतकऱ्यांवर सिबिलची अट लागू करणार नाही आणि त्यांना सिबिलचं कारण देऊन त्या ठिकाणी तुम्ही कर्ज नाकारता, हे खपवून घेतलं जाणार नाही. जे तुम्ही इथे सांगता तेच बँकांनी त्या ठिकाणी पाळलं पाहिजे आणि जर बँका अशा प्रकारे सिबिलची अट टाकणार असतील तर आम्ही त्यांच्यावर एफआयआर दाखल करू आणि हे तुम्ही तुमच्या सगळ्या ब्रँचेसला कळवा, असं स्पष्टपणे सांगितलेलं आहे.
याचबरोबर खतांचं लिंकिंग केल्याबद्दल केवळ कृषी सेवा केंद्रांवर कारवाई केली जात होती, आता खतांचं लिंकिंग करणाऱ्या कंपन्यांवरही कारवाई केली जाईल, असंही फडणवीस यांनी स्पष्ट केलं.
लिंकेजच्या संदर्भात देखील आदेश दिलेले आहेत की लिंकेजच्या संदर्भात केवळ कृषी सेवा केंद्रावर नाही, ज्या कंपनीच्या प्रॉडक्टचं लिंकेज होत आहे त्या कंपनीवर देखील कारवाई करण्याचे आदेश आपण दिलेले आहेत.
पुण्यातील ड्रग्ज प्रकरणी गृहमंत्र्यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी विरोधकांकडून होतीये. याबद्दल नामदार फडणवीस यांना विचारता त्यांनी काँग्रेस राजवटीच्या काळात राज्यात असे गुन्हे घडलेच नव्हते का, असा सवाल उपस्थित केला. काँग्रेसच्या काळात पोलीस दलाचे अक्षरशः धिंडवडे निघाले आहेत. अंमली पदार्थ प्रकरणी कुणाचीही गय केली जाणार नाही, त्यामुळे विरोधकांनी या प्रश्नावर राजकारण करू नये, असा सल्ला फडणवीस यांनी दिला.